हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आणि आज मी मावसाडवरती पॉडकास्ट आणणार होती, पण मी माझा प्लॅन बदललेला आहे. असं काही आपल्या मंडळींबरोबर सल्ला मसल्लत झाली आणि त्यांच्या सांगण्यावरून आता थोडंसं आपण पोस्टपॉन केलेलं आहे. थोडं अजून आम्ही काही गोष्टींची वाट बघतोय आणि मग एकदाच आपण वार करूया असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. तर तज्ज्ञांच्या सांगण्यानुसार, त्यांच्या आदेशानुसार मी थोडंसं पुढे ढकललं आहे. बघूया, योग्य वेळेला आपण नक्की पॉडकास्ट आणूया. येत्या एक दोन दिवसातच येईल, काळजी नसावी. सो आज मला असा विचार करता करता म्हणजे कोणावर बरं कोणावर, मी काल तुम्हाला सांगितलं ना दोन तीन कॅरेक्टर, तर त्यातली एक एकीचं खूप पायलअप झालं आहे असं मला जाणवलं. तर म्हटलं तिचं आधी आपण निपटवून टाकूया. तर ती म्हणजे वाव चोमडी. दिवाळी झालं, बड्डे झाले, नंतर आईचं घर झालं, रंगीबिरंगी काय ते रंगून हिच्या हुशार नवऱ्याच्या अधिपत्याखाली वाट लावून झालं. आणि आता आता काय तर मग काय मशीन घेतली मशीन घेतली त्याचं कौतुक. अरा रा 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 रा, काय बाबा ऐकत नाही. आणि असं बाकी मागे कसं राहणार ना, बाकीच्यांबरोबर जे चाललं आहे, जे फ्लोमध्ये जे सगळं डी बी एस आता वाहत आहे, तर त्याच्यामध्ये आपण पण हात धुतले पाहिजेत. म्हणजे आपण नाही, चोमुडी चोमुडी डी बी एस मेंबर आहे ना, त्याच्यामुळे मग ती कशी मागे राहील. मग आता लग्न सराई सुरू झाली, हिचं तर लग्नाचा आणि एक वेगळाच सीन आहे. म्हणजे कोणाकोणाचं रे बाबा बाबा बाबा, त्याच्यावरती आपण येऊया आता स्टेप बाय स्टेप. सगळ्यात आधी हिची बोट बोटाला लागलं, रक्तबिक्त काहीतरी आलं, तर ब्लँकेट, ते ब्लँकेट नीट करायला गेली तर एवढा वरती हात उचलला हिने. आणि हिची हाईट म्हणजे काय खल्ली आहे की काय, the great खल्लीवल्ली, हां खल्लीची वहीण खल्लीवल्ली, काय ते वाटते तर तशीच एकदम खल्लीवल्ली. तर काय मग बोटच हिचं पंक्यात गेलं आणि बोटाला लागलं म्हणे. काय बाबा, म्हणजे खरंच अशा आडदांड कशा काय या सगळ्या डी बी एसवाल्या. ती एक पार्वता माने, ती एक आपली बोचू दो बोचुमॉन, आणि ही एक अशी एक मोठी खल्लीवल्ली आडवी तिडवी. आणि त्याच्या पुढच्या त्याच्यामध्ये काय बोलते, काही वेळेला आपल्याला काहीच माहिती नसतं. कित्येक वेळेला असं होतं की आपल्याला काय करावं हे सुचत नाही. हाती घेतलेलं काम पण आपल्याला बाजूला ठेवावं लागतं, कारण खूप गोष्टी असतात, एक्सटर्नल असतात, इंटरनल असतात, शारीरिक असतात, मानसिक असतात. पण त्यातूनही मी विचार केला की नाही, थांबायचं नाही, आता थांबायचं नाही. You must show up, showing up is important. म्हणून मी विचार केला की मी आज मला काही सुचत नव्हतं, काय टाकायचं, काय कॉन्टेंट टाकायचं काहीच कळत नव्हतं. तरी पण मी स्वतःलाच समजवलं की चोमुडी, तुला व्हिडिओ करावाच लागेल, तू हाती घेतलेलं काम तुला असं सोडता येणार नाही.
तर मी जे हाती घेतलेलं आहे ते मी करत आहे आणि तुमचं काम तुम्ही हाती घेतलेलं तुम्हाला करायचं आहे. ते काय आहे तर तुम्ही रिकाम टेकडे आहात. जशी मी रिकाम टेकडी आहे, मला काही सुचत नाही आहे तरी मी तुमच्यासाठी व्हिडिओ टाकते फक्त हे सांगायला की मला काही सुचत नाही आहे. तसं तुम्ही पण मला बघून व्ह्यूज द्यायचे आहेत आणि तुम्ही पण कॉमेंटमध्ये मला हे सांगायचं आहे की आम्ही रिकाम टेकडे आहोत म्हणून आम्ही तुझे रिकाम टेकडे व्हिडिओ बघतो. ठीक आहे, हे नक्की करायचं आहे. आपलं काम आपल्यालाच करायचं आहे. माझं काम मी करते, तुमचं काम तुम्ही करायचं आहे मला व्हिडिओ बघून. आणि भक्त तर काय, वा वा ताई महान, अगदी तू अगदी मनातलं बोललीस. तुला कसं कळलं आम्ही रिकाम टेकडे आहोत आणि तुला कसं कळलं की तू एकदम फालतू थुकरट व्हिडिओ टाकतेस? अगदी स्पष्ट आणि अगदी खरं, अगदी सच्चेपणाने बोलली. हे सच्चेपणा दाखवायला पण खूप मोठं मन लागतं. सगळ्यांनाच नाही जमत आपण असे फालतू आहोत हे ठामपणे सांगायला. असे काय काय कॉमेंट करत होते. भारीच आहेत भक्त, भारी भक्कम ताईचे भारी भक्कम भक्त. ही जी ड्रेसेस टॅग करते ना तंत्राचे, तर ते तंत्राचं काहीतरी वेगळंच असतं आणि हिने घातलेलं काहीतरी वेगळंच असतं. मला आधी वाटलं की ही घालते म्हणून हिच्या अंगावर काहीतरी वेगळंच वाटतं. ते पण एक अस आहेच, म्हणजे तो एक खूप मोठा पार्ट आहे, कारण कोण घालतंय, ते कसं कॅरी करतंय, त्याला ते कसं दिसतंय, तर त्याच्यावर डिपेंड करतं. म्हणजे हे आपल्याला खरंच एकदम क्लॅरिटी देतं हिचे व्हिडिओज आणि हिने टॅग केलेले प्रॉडक्ट्स, आणि जेव्हा ही ते घालते तेव्हा ते बघून आपल्याला एक क्लॅरिटी मिळते की प्रत्येक वेळेला जसं मॉडेलला दाखवलं गेलं आहे तसंच ते दिसणार नाही आहे. आता त्या मॉडेलला ते कसं दिसत असतं आणि हिला कसं दिसत असतं हे एक एकदम धडधडीत आपल्या डोळ्यासमोर उदाहरण आहे. तर तुम्ही हे नक्की विचार करा आणि हा खरंच सच्चेपणा आहे चोमोडीचा. अजून एक गोष्ट मी याच्यामध्ये नोटीस केली की ते टॅग केलेलं प्रॉडक्ट असतं ना, त्या पिक्चरमध्ये वेगळंच काहीतरी असतं, म्हणजे दुपट्टा वेगळा असतो, कलर वगैरे थोडा डिफरंट असतो, ती गोष्ट वेगळी आहे, पण डिझाईन आणि फॉल आणि सगळं असं म्हणजे त्याचा नेक वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्या ड्रेसच्या वेगळ्या असतात आणि प्रिंट वेगळी असते आणि हिने घातलेलं काहीतरी वेगळंच असतं. तर इतका डिफरन्स असतो, म्हणजे असं काहीतरी असं उल्लू बनवायचे धंदे करतात हां हे तंत्रावाले, की जसंच्या तसं. म्हणजे आपण असं खाण्यापिण्याच्या ह्याच्यामध्ये बघतो की असं लिहिलेलं असतं की जे काही इमेजेस लावले आहेत त्या that is only for display purpose and original product may differ. तर थोडं उन्नीस बीस आणि इवन कपड्यांच्या बाबतीत आपण कलरचा थोडा डिफरन्स येतो वगैरे ते समजू शकतो. पण हिचं तुम्ही बघाल ना तर टॅग केलेलं प्रॉडक्ट आणि हिने घातलेलं प्रॉडक्ट हे एंटायरली डिफरंट असतं. आणि हे एकदा नाही, मी अनेक वेळेला नोटीस केलं आहे. तुम्ही पण केलं आहे का? आणि जर हे असं असेल तर मग कसं काय आपण विश्वास ठेवायचा आणि मागवायचं, हे एक नक्की तुम्ही मला सांगा की तुम्हाला याबाबत काय वाटतं. बापरे, आणि ती मंगलाष्टकं ऐकून माझ्या कानातनं रक्तच यायचं बाकी होतं. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरम सिद्धिदम. अरे बापरे, म्हणजे नको ग, नको चोमुडी, काय ग बाबा, खरंच मला प्रत्येक वेळेला त्या सुमारवर दया येते बिचारा. कसं ग, कसं सहन करतो तुला. तुम्ही हे करू शकता, तुम्हाला आवडेल, भिडू भिडू, काय आवाज काढत असते आणि काय ते लाडात येत असते. चोमुडी चोमुडी, अरे देवा, किती ग, किती कसं ग, इतकी कशी ग तू बालवयात बुड्ढी झाली. अगं आणि जरा तो टॉवेल तरी बरा घ्यायचा ग, कसला तो फडका घेतला. हां, मंगलाष्टकात लग्न लावताना, तुळशीचं लग्न लावताना ही पण असली आणि हिच्या घरचे पण तसलेच वाटतात. ह्याचं तर म्हणजे एक एक असे बघितलंय ना मी की आता मला असं वाटतंय <laughs> की त्या आपण खाजीला उगाच बोलतो, ती खाजी तरी बरी आहे, पण हिचं घर अरा रा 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 रा. माझा नवरा सिव्हिल इंजिनियर आहे दिसतंय घराकडे बघून अवतार. स्वतःचं तर केलंच आहे, आता आईचं घेतलंय वाटोळं करायला. तर तुम्हा कोणाला जर काहीतरी खणायचं असेल, मोठे दगड उचलायचे असतील तर तुम्ही सरांना नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. एक पत्नी म्हणून, एक सहधर्मचारिणी म्हणून माझं हे कर्तव्य आहे आणि मी एवढी मोठी यूट्यूबर आहे तर नक्कीच मला माझ्या नवऱ्यासाठी एवढं केलंच पाहिजे. एक मिनिट एक मिनिट, मी काय ते खडे आणि हे उचलायचं असं नाही. हां हां, मोठं मोठं कॉन्ट्रॅक्ट असेल तरच काय ते. हां हां तेच, म्हणजे तुमचे जर असे मोठे कॉन्ट्रॅक्ट असतील तरच सरांना कॉन्टॅक्ट करा. ए भाई, ओ भाई, राहू दे, मोठी आली मोठी यूट्यूबर आणि धर्मचारिणी आणि कारिणी, तुला चार आण्याची किंमत पण नाही आहे तुझ्या घरात बघितलं. राहू दे आता, नको तोंड उघडायला लावू. आणि तो करेल त्याचं काय ते, तू नको. आणि तू काय करायला जाते, तुला तर थुकपट्टीची कामं करून देतो वाटतं, फुकट असेल. तुझा नवरा इतका पैशासाठी आहे ना, म्हणजे ठीकच आहे, बिझनेस is business boss, तर तो बरोबर त्याचा बिझनेस करतोय, तू नको मध्ये मध्ये काहीतरी करू. मोठी कॉन्ट्रॅक्ट मिळवून देते. तुझ्या इथे येणारे कॉमेंट्स बघितले आणि काय लेवलची माणसं तुला फॉलो करतात ते पण बघितलं. तो करेल त्याच्या जीवावर कॉन्ट्रॅक्ट, तू तुझं राहू दे. मोठी चालली आहे पटणी आणि धर्मचारिणी, चढली होती त्या मशीनवर. काय वाटेल ते बोलत चाललेली, काय वाटेल ते. हिला असं वाटतं की कसं मी कसं म्हणजे माझं कसं मोठेपणा, तुझा हाच मोठेपणा ना नडतो तुला चोमुडे. उगाचच नको तिथे अक्कल पाजळायला जाते आणि तोंडावर पडते. त्या दिवशी सासऱ्याने तर ऑन कॅमेरा इज्जत काढली हिची. तिथे सगळ्या ह्याच्यामध्ये दहा वेळा चिपकत होती चिपकत होती, तेवढं तेवढं नाही पुरे झालं म्हणून आता हिला का सांगितलेलं देवाला पेढे दाखव, तर तेव्हा पण हिने चान्स नाही सोडला. लगेचच ऑन कॅमेरा त्या सुमारबरोबर चिपकूगिरी करायला गेले. तितक्यात सासरा बोलला, ए ते नंतर चल.
हो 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 मी करते करते. <laughs> येडीकडची चोमडी. आणि हिच्या मागे कोणतरी खुसफुस खुसफुस करत होतं. हिने ठेवलं वाटतं कोणाला तरी, कोणतरी नवीन बकरी घावली वाटते हिला. काय तर म्हणे मला एडिटर पाहिजे, कोणी काय पाहिजे आणि फोटोग्राफर पाहिजे, व्हिडिओग्राफर पाहिजे, कोणाला येत असेल तर नक्की मला कॉन्टॅक्ट करा. मिळालं वाटतं हिला. नाही का कळत नाही मला हे असे नवरा बायकोचे मोमेंट्स आणि हे सगळे असे पर्सनल मोमेंट्स पण ते सतत कसं काय कोणाच्या तरी तिसऱ्याच्या हातात कॅमेरा देऊन कॅप्चर करायला हे लोक लावू शकतात. आणि भाई कोण सर, कुठले सर, सर आम्ही का कशाला काय म्हणजे ना हे स्वतःचं डुंगी लाल आता स्वतःबरोबर यांच्या पोरांचे पण डुंगी लाल करा, यांच्या नवऱ्याचे पण, यांचे सगळ्यांची कोण जे हे म्हणतील त्यांच्यावर डुंगी लाल करत राहा. म्हणजे ती लाल होणारी नसेल तरी साल्टी काढा आणि लाल करा, असलं आहे यांचं चाललेलं आहे. आणि किती ते व्हिडिओ छापले रे बाबा. आणि एका व्हिडिओमध्ये तर बोलते त्याच्यामध्ये पण आज सुमार तिला बिलकुल भाव देत नाही, एकटीच काहीतरी बडबड बडबड करते. आणि ते पोरगं पण हिच्यासारखंच किरकिरं झालंय, नुसतं बघा तेव्हा रडत असतं आपलं, लेकरू लेकरू लेकरूला झाला शिशी. <laughs> तर ते पोरगं पण तसंच. आणि ते बसले तर म्हणे की चला आता झालं, असं नाही आहे, आता चला कामाला लागूया, आपल्या आपल्या कामाला लागूया. मशीन आलं याचा अर्थ असा नाही की सगळं सेट झालं, कामं तर राहतातच, आपली कामं आपल्याला करायलाच पाहिजे नाही का. तर आता आपण कामं करूया, आपण आपली, तुम्ही तुमची करा, आयुष्यात शिकत राहावंच लागतं. तर चला आपल्या आपल्या कामाला लागूया. <laughs> मशीन आलं म्हणून काय आता काय क- सेट झालं? अरे ते मशीन आहे की काय आहे? म्हणजे जेवण करायचं मशीन आहे की कपडे धुवायचं मशीन आहे की कसलं मशीन आहे? म्हणजे काय काय या स्टेटमेंटला काय अर्थ आहे की मशीन आलं म्हणून आता काही कामं झाली असं नाही होत, आपली कामं तर करायलाच पाहिजे. कर ना काम, कर ना, हां दहा बाय दहाची खोली आवर ना तुझी, अवतार कुठची नुसती. ही आहे ना एक नंबरची ना आहे बाबा, एकदमच काहीतरी विचित्रच आहे बाई, काय कळत नाही. यावेळेला बड्डेचा काय व्हिडिओ बिडिओ टाकलेला नाही, ते छोटंसं क्लिप टाकलं, आज माझा बड्डे आहे आणि मी असं हे केलेलं आहे. आदल्या दिवशीच, आदल्या दिवशी टुकार सुमारने काहीतरी करून हिला केलं बाबा एकदाचं गप्प, किंवा हिने आता गिवअप केलंय, जाऊ दे जाऊ दे बाबा, नको ते नको, काय नको, आणि काय तू पण माझ्यासाठी करू नको, दरवेळेला ते टेन्शनच नको म्हणून गपगुमान राहिली आहे. नाहीतर बाबा दरवर्षी हिचं मी आतुरतेने वाट बघत असते, आत्ता काय होणार, आत्ता टुमार कसं करणार, आता टुमार प्रेशरमध्ये येऊन कसं काय करणार बाबा हिचं, नाही तर परत रडायची, परत धिंगाणा, असं मला नेहमी असं रुखरुख लागलेली असते. आणि मी नेहमी असं विचार करत असते आता काय, आता एका त्या एक्सपिरियन्सनंतर मग दोन तीन जरा बरं असं केलं जरा शांतीने असं, पण फार असं काही असं खुश वाटत नव्हती, बट त्यातल्या त्यात ठीक आहे. पण ह्या वेळेला तर एकदमच लो प्रोफाईल. ह्या वेळेला बाबा आता थोडीशी असं मला वाटतं अशी संत मार्गाला मोह माया से मुक्त हो रही है चोमुडी वाटता सात्विक खाता खाता. हिचं ना असंच असतं, ही ना अशी मध्ये मध्ये हिला झटके येतात आणि मध्येच अशी काहीतरी अशी मुक्त होते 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 असं वाटतं आणि अगेन हिच्या असं एकदम उफाळून येतं, मग एकदमच चिपकायला लागते आणि मग एकदम अहो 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 काय करताय काहीतरीच तुमचं असं सगळं चाळे चालू होतात. आणि मग जेव्हा हिचं उफाळून येतं तेव्हा सुमारला ते हँडलच होत नाही, कारण सवय नाही आहे ना. एखादी व्यक्ती म्हणजे एक कसं एका पॅटर्नमध्ये असतं की आपल्याला माहिती आहे की आपला स्पाऊस कसं आहे किंवा आपला पार्टनर कसं आहे, कसं वागतो. पण हिचं असं असेल मध्येच अशी एकदम डाऊन होऊन जाते, मध्येच एकदम उफाळून येते, इस पार या उस पार, तो सुमार एकदमच कन्फ्यूज होऊन जात असेल. तुम्हाला वाटत असेल ही बुड्ढी इथे काय करते आहे. अरे तुम्ही विसरलात, इथेच माझं लग्न झालं होतं आणि ही माझी बालमैत्रीण आणि तिच्या बहिणीचं लग्न आहे, मग नाचायला नको का मी? आम्ही असं काही म्हणत नाही, आमच्या डोक्यात असं काही विचार पण येत नाही. तू आम्हाला क्लॅरिफिकेशन नाही दिलं तरी चालेल आणि नाही दाखवलंस तरी चालेल. काय पण बडबडत असते आणि काय ती शहनशाह बनून जाते अशी एकदम शहनशाह. हिला ना कोणीतरी ते लाईट लाईटवालं जॅकेट द्या यार, एकदम शहनशाह वाटेल अशी अशी एकदम धोप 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 चालत असते आणि जाते टाळमाळ बनून. बेगानी शादी में बालबुड्ढा दिवाना. आणि काय तर म्हणे सेलिब्रिटी वेडिंग, मला तर काय कोण ते काय माहिती पण नव्हतं कोण आहे ती मालिनी, मिस मालिनी काकू कोण आहे ते मला पण काय ती लंकिताच्या ह्याच्यामध्ये ना मी एक व्हिडिओ बघितलेला तेव्हा मला कळलं. मला वाटलं ही कोण बाई आहे, कोणाचा इंटरव्ह्यू घेते, अशीच गावातली बिवातली कोणतरी असेल. नंतर कळलं की ही पण अशी ठग लाईफ यूट्यूबर आहे आणि असंच काय काय करून काहीतरी पूर्ण स्पॉन्सरवर लग्न बिग्न केलं आहे आणि ही आपली तिथे मटकते आहे. आणि कोण कोण म्हणजे जे कोणी काय सेलिब्रिटी काय म्हणाली का सेलिब्रिटी, ते तर मला काही सेलिब्रिटी पण वाटले नाहीत अजिबात. मी त्यांना शेळ्या हाकताना पण कधी बघितलं नाही, आपल्याला माहीत नाही कोण काय. हे जे आपल्याला टी व्हीवर दिसतात ते मला प्रत्यक्षात बघायला मिळाले. <laughs> हे तुम्हाला असं काहीतरी वेगळं वाटत असेल ना, पण काय माहिती बाय डिफॉल्ट हिच्या आवाजाबरोबर मला असं असं येत आहे. <laughs> बालबुड्ढी सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये घुसत होती, सगळ्यांना असं भेटत नाही, एक फोटो एक फोटो चालेल एक फोटो, आणि स्वतःच फोटो काढत होती. कसलं काय सेलिब्रिटी आणि काय चाललेलं, आणि एकदमच सुंदर दिसते आणि इतकं छान, थू थू थू, आपलीच आपल्याला नजर नको. ए बाई हे टॉर्चर आहे यार, टॉर्चर आहे, काय होतं थू थू थू. आई शपथ खरंच रे बाबा सुमार सुमार खरंच तू ना कुठे मला भेटलास ना, मी खरंच तुला ना असं म्हणजे काय असं असं म्हणजे हात जोडेन मी तुझ्यासमोर खरंच. कसा रे देव माणूस आहेस तू, कशी हिला कसं सहन करतो.
आता ते झालं तर आता आता मी लग्नाला चालली आहे परत आणि दुसऱ्या लग्नाला आता चालली आहे. तर आता कोणाचं लग्न आहे? अरे ही तर आपली मोनिका. मोनिका तीच आपल्याकडे जी कामाला होती तीच. तर तिचे डोळ्यात पाणी आलेलं आहे मला बघून आणि माझं पण म्हणजे मला पण असं थोडंसं वाईट वाटलं तिला बघून. तिने दाखवलं नाही पण तिच्या डोळ्यात, अरे दाखवलं नाही ना, तिच्या डोळ्यात काय पाणी बिणी आलंच नव्हतं, दाखवलं नाही म्हणे. काय पण स्वतःच्या मनाचंच सांगत असते की हिला बघून, हिला बघून नाही, कदाचित तिचं काहीतरी असेल, तिचं आधीच तिला आधी तुझ्या आधी जी व्यक्ती आली असेल तिला बघून डोळ्यात पाणी आलं असेल. मला तर नाही दिसलं तिच्या डोळ्यात पाणी आले मोठी, मला डोळ्यात पाणी आलं. काकू ओ काकू जास्त नका वाकू, चला जा तिथून. नुसत्या सगळीकडे येतात आपल्या पुड्या सोडत आणि लोकांकडनं पार्सल घेऊन जातात. हे त्यांची काकू आहे, हे त्यांची आई आहे, ही वरमाई आहे, ही वधुमाई आहे आणि खरंच खूप छान आहे, खूप छान झालं, थू थू थू. मग त्या सुमारच्या मित्राच्या लग्नात हळदीत असे एक दोन व्हिडिओ अजून छापले. मग ते एक झालं चिखल्याची हळद, ह्यांच्याकडे पण एक चिखले आहे, त्या चिखीलची हळद. आणि मग चिखील चिखील आमच्या ग्रुपमधला सगळ्यात आता शेवटचा, सगळ्यात आधी आम्ही नंबर लावला. <laughs> काय उखाडलं तर सुमार डोकं आपटून घेत असेल की मी काय मेरे क्यू इतनी गलती की, मेरे क्यू इतनी घाई की, क्यू इतनी जल्दी की. का रे देवा, अगं नको बोलू ग, नको माझ्या काळजावर मीठ चोळूस, जखमेवर सॉरी. आणि हिचे ना ही सगळ्यात एकदम छोटी, म्हणजे ही बालबुड्डी आहे, गुड्डी चोमुड्डी, पण ही स्वतःला सगळ्यात अशी छोटी, म्हणजे ही हिने ना हे एक्सेप्ट करायला पाहिजे. जरी ही स्वतः स्वतःला छोटी समजत असेल ना, पण ही काही छोटी बिटी काही नाही आहे आणि हिच्यापेक्षा सगळे छोटे वाटतात. ही दाखवण्याचा खूप अतोनात प्रयत्न करते दादा आदा पादा बोलून, पण राहू दे, ते दादा बिदा काय वाटतच नाही, तू त्यांची अम्मा वाटते. तर तो कोणतरी येणार होता, तर ते काय ते काय कळ केळवण आणि कुठे गायब होता तिच्या घरातले तेच काय कळत नाही. आता दुसरं कुठलं हिने खुफिया असा एक जागा बनवली आणि तिकडे असं एकटं एकटंच आपलं काहीतरी केळवण. हिची सासू तर जेवण आणि सगळं काही करून देत होती, पण नंतर कुठे गायब झाली ऐन केळवणाला काय माहिती, आणि काय दिसलीच नाही. आणि काय ते अवतार केलंय, अरे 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 अरे. म्हणजे हिचं घर आहे ना, म्हणजे आपण बाकीच्यांचं तर आपण चला बाबा ते काही असं काय डिग्री होल्डर नाही आहे किंवा काय असं स्वतः असं फ्लॉन्ट नाही करत, जे त्यांच्या परीने काय काय करतात. तर आपल्यासारख्या सामान्य माणसांकडनं या चुका होऊ शकतात की थोडं असं अंधार किंवा असं नीट काही रंगसंगती जमत नाही किंवा चुकतं फसतं. पण ह्यांच्यासारखे हुशार, हं एकदम कलाकुसरवाले आणि कोणतर काहीतरी मास्टर्स पण केलं आहे आणि सिव्हिल इंजिनियर पण आहे म्हणे. मग अवतार त्या घराचा काय अवतार आहे रे बाबा, काय कलर आणि ते किती ते असं कोंदट आणि कसं ते घर आहे, एकदम सॉरी टू से बट खूप नेगेटिव्ह वाईब येतात ते ते त्या ह्याच्यातनं. म्हणजे काय ते पेंट, ते मागचा तो ब्ल्यू कलर आणि त्याच्यासमोर तो एक बाकडा ठेवून दिला आहे. म्हणजे एक नाही व्यवस्थित सोफा नाही, त्याच्यावर काय गादी नाही, लिटरली ते असं काहीतरी प्लायचा बाकडा असल्यासारखं ते फक्त असं थोडं हां बाकडंच आहे ते, तर तसंच ते काहीतरी ठेवलं आहे. आणि मग ते काहीतरी झिरमिळ झिरमिळचं डबल टेप लावून लावून त्या कलरची बरबादी करायला आणि ते काहीतरी बनवलं प्रमोशनसाठी. आणि चल बाबा तू प्रमोशन करते तर एवढी पण अक्कल नाही आहे या बाईला की ते नंतर काढून वगैरे टाकलं तर ते गपचूप काढून टाकावं. आता प्रमोशनचा व्हिडिओ आहे तर ते ॲटलिस्ट तेवढं त्या प्रमोशन पुरतं तरी ठेवावं. सगळं केलं, सगळं काय काय नसते सगळे जुगाड लावले त्याच्यावरती, फायनली ते बनवलं आणि नंतर मग म्हणते की ते जरा जास्तच वाटत होतं म्हणून मी काढून टाकलं. अरे बघता की नाही तुम्ही कोण जे ह्यांना देतं ते प्रमोश प्रमोशनल व्हिडिओ किंवा काय, तुम्ही तुम ती काय करते काय बोलते. म्हणजे एका बाजूला ती बोलते की हे छान दिसायला मी हे सगळं केलं आणि तो फील यायला, आणि नंतर लगेच बोलते की हे छान नाही वाटत होतं म्हणून मी ते काढून टाकलं त्याच व्हिडिओमध्ये. ते प्रमोशन म्हणजे काय बोलावं, कुठे बोलावं, ह्या बाईला काय दाखवावं काय नाही दाखवावं एवढं पण कळत नाही या बुड्ढीला, नुसती शेनशा कुठली. अगं तुझे वाक म्हणजे तू जेव्हा वाकडी झाली ना तेव्हा तुझी अक्कल पण वाकडी झाली का का? आणि काय ते डेकोरेशन काय भयंकर प्रकार करत असते. फक्त डब्ल्यू काढला, अगं डब्ल्यू तर डब्ल्यू सी पण असतं ग, नशीब डब्ल्यू सी नाही लिहिलं, फक्त डब्ल्यू लिहिलं तिथे. वेलकमचं वेलकमचं डब्ल्यू काढलाय म्हणे. आणि त्याच्या मागे बघितलं तुम्ही ते कारच्या फ्लोअर मॅट्स टाकल्या होत्या तिकडे. म्हणजे आपलं जे आपल्या एंट्रन्सला आपण मॅट टाकतो ना, डोर मॅट, त्या डोर मॅटच्या जागी हिने क्ला कारचे फ्लोअर मॅट्स टाकले होते आणि त्याच्या पुढेच तो डब्ल्यू काढला होता. आणि तो मुलगा पुसटतोय म्हणून त्याच्यावर नाराज होत होती. अरे तो तुला संकेत देत होता की हे काय करते, हे कसलं डेकोरेशन आहे, आणि आपल्या दरवाजामध्ये कारमधले फ्लोअर मॅट्स कोण टाकतं, शी रबर मॅट्स कसलं ग. म्हणजे किती ना ते असं भिकारपणाची लक्षणं, कसं घर कसं काय काय ते अवतार आणि काय ते नुसतं आपलं करायचं म्हणून करते अक्षरशः. आणि काय ते फक्त वडे आणि मटण ठेवलेलं आणि कांदे चार कापून ठेवलेले केळवणाला, आणि असलं कसलं केळवण त्यालाच असं खायला बस बसवतात. आणि तुम्ही काय म्हणजे अजीबच आहे काहीतरी, अजीबच वाईब आहे अशी. मला तर असं कुठे कोणाकडे फुकट पण जायला दिलं ना तरी पण नाही जाणार मी, I am sure. म्हणूनच ती बोची येत नसेल. ते बोचणीचं बघितलं तिचं कसं असतं आणि हिच्याकडे येणार ती, हिचं बघूनच बाबा हा ती लांब पळत असेल, चार हात लांब झाली असेल, पक्की शहाणी आहे बोचू द बोचूमॉन. आणि काय तर म्हणे देते मी मोबाईल, हो दिला मी मोबाईल, कारण मी पण एक माणूस आहे आणि माणूस असला की माणूस कंटाळतच, तसं मी पण कधीतरी कंटाळते आणि म्हणून मी कंटाळून दिला त्याला, नाहीतर तो इतका वैताग देतो, थोडा वेळ शांत बसेल. <laughs> तू माणूस नाही आहेस, तू महाबाळी माणूस आहेस, त्याच्यामुळे दे तू, कोणाला काय फरक नाही पडत आहे. सगळ्या गोष्टीचा मोठा मी मी पण हे केला तर सारखा शिशी केला म्हणून मग मी त्याला मोबाईल दिला, अरे शिशी केला म्हणून मोबाईल दिला, काय पण करू शकते तू हा बाई माणूस. अरे बाबा उल्हासच आहे म्हणजे. आणि घ- घरात कोणालाच असं काय वियर्ड नाही वाटलं. तू बोलली ना तो सुमार तर लक्षच देत नाही की काय चाललंय काय नाही, नुसतं काय करतेस ते कर येडी चोमुड्डी. ये चोमडी, तू जशी नॉर्मल आहे ना तशीच राख, जास्त काहीतरी करायला जाऊ नको. अति काहीतरी करायला जाते आणि भलतंच काहीतरी होऊन जातं. काय तर काय मध्ये आहे काहीतरी फेल्ला बिल्ला काहीतरी बोलायला लागलेली आणि आता काय तर म्हणे एकदम काय चुम्मेश्वरी साडी दिली, वा भिडू भाऊ भिडू, कसला भिडू आणि चिडू. तू ना गब्बस, जे आपल्याला सूट होतं ना तेच करावं. शहनशाह आहे शहनशाच राहा, Gossipgirl बनायला जाऊ नको.
हिला
तर काय कोण पण भाव नाही देत. हिच्या तर माहेरी पण मोठी दाखवत होती, म, चला माझ्या बहिणींना दाखवते. हिच्या बहिणींना काही इंटरेस्ट पण नव्हता हिचा काय तो स्टुडिओ का फुडिओ बघण्यामध्ये आणि काय पण. नाही नाही वन बेडरूम नाही आहे, हॉल आणि किचन, वन रूम किचन. अरे ते सुमारकडनं काय अपेक्षा ठेवता रे तुम्ही आणि काय ही करणार आहे म्हणजे ना. असं ना म्हणतात ना, दैव देतं पण कर्म नेतं, त्यातली गत आहे हिची. हिला मिळालं तर सगळं आहे नशिबाने, पण काय तो उपभोग घेता येत नाही किंवा त्याचा काय आनंद नाही की काय. इथे पण तशीच उदासीनता, तिथे पण तशीच उदासीनता. ते तसं असावंच लागतं ना, ती पर्सनॅलिटी तशी असावी लागते, नाहीतर ते नाही होते. तसंच काहीसं या चोमुडीचं आहे. आणि लास्टली हिला काय काय कॉमेंट येतात, काय तर म्हणे कोणीतरी कॉमेंट केलेली, थांबा मी तुम्हाला दाखवते. आणि त्यांच्या इथे ना आपल्या एका सबस्क्रायबर ताईंची कॉमेंट आहे, ते बघून मला ना खरंच आहा हा मस्त एकदम गार गार वाटायलंय. तर ही बघा कॉमेंट. लाईक रिअली, म्हणजे हे काय असं प्रार्थना आणि असं असं काय असतं का? आणि तुम्हाला असं असं पाहिजे, तुमचा संसार असा व्हावा असं वाटतंय तुम्हाला? सगळं नीट खात्री करून घ्या, दिखावे मत जाओ, अपनी अक्कल लगाव. म्हणजे खतरनाकच आहेत रे हे, म्हणजे अंड्यांच्या वरचे, म्हणजे सडक्या अंड्यांहूनही सडकेत, नेक्स्ट लेवल सडके. बाप रे बाप, कहाँ से आते हैं यार हे लोग. आणि सिरियसली म्हणजे असे लोक असताना ना, जर जोपर्यंत असे असे यूथ, हे यूथच आहे ना, अजून लग्न बिग्न नाही झालं, तर असे लोक जोपर्यंत आहेत ना हयातीत, तोपर्यंत आपल्या देशाचं म्हणजे मला खरंच भविष्य खतऱ्यामध्ये आहे असं वाटायला लागलं आहे आता. आणि अशा लोकांचं म्हणजे या चोमडीसारख्या लोकांचं का नाही बाबा फळफळणार, हां, आणि का नाही यांची भरभराट होणार. जोपर्यंत हे असे आहेत तोपर्यंत हे ह्यांची धन करून देणार आणि पूर्ण देशाची वाट लावणार, कारण ह्यांच्याकडनं दुसरी काहीच अपेक्षा आपण करू शकत नाही. So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आवडलं असेल चोमडीचं <laughs> पॉडकास्ट. तर भेटू आपण लवकरच नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन कॅरेक्टरसोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मसाला.